राधानगरी तालुक्यामध्ये एकूण अ, खातेदारांची संख्या अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एकोणनव्वद आहे. तसेच शेती खात्याचे एकूण क्षेत्र जे आहे ते चौऱ्याऐंशी हजार दोनशे पंचावन्न पॉईंट छत्तीस हेक्टर आरमध्ये आहे. अ, राधानगरी तालुक्याची खरीप ई पीक पाहणी पूर्ण शंभर टक्के झालेली आहे. अ, रब्बी ई पीक पाहणीचा कालावधी एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी हा आहे. अ, मी अ, सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी आपली अ, रब्बी ई पीक पाहणी करून घ्यावी. अ, जमाबंदी संचालनालयाने नवीन अ, रब्बीसाठी ई पीक पाहणी अ, अ, mobile app D C S mobile app अ, तयार केलेले आहे. ते प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्या. जर काही अडचण आली तर अ, प्रत्येक गावी अ, कोतवाल, स्व- ग्राम स्वरोजगार सेवक, आशा सेविका असे सहाय्यक आहेत, त्या सहाय्यकांची मदत घ्या. आणखीन अ, प्रत्येकाने आपली रब्बी ई पीक पाहणी अ, एक डिसेंबर ते पंधरा जाना जानेवारी या कालावधीमध्ये करून घ्या, असे मी तालुका प्रशासनाच्या वतीनं सर्व राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करत आहे. धन्यवाद.